महानगरपालिकेचा नि- निकाल लागला आणि या ठिकाणी शिवसेना विन झाले, उमे- शिवसेनेचे नगराध्यक्ष सुनील कविस्कर निवडून आलेत आणि आपल्यासोबत आता बोलण्यासाठी मंत्री महोदय आहेत. मंत्री महोदयांना आपण विचारून घेऊ नेमकं काय. मंत्री महोदय, आज शिवसेनेचे जवळपास पंचवीस वर्षानंतर या महाड शहरावरती नगराध्यक्षपदी निवड झाले, कसं पाहताय आपण?
आज जर पाहिलं तर मी महाडच्या मतदार बांधवांचं, माझ्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, महिला आघाडी, युवासेना, शिवसेना यांचा आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो की या मंडळींनी आमच्यावरती विश्वास दे टाकलेला आहे. त्या विश्वासाला माझे नगराध्यक्ष असतील, नगरसेवक कोणी त्याला तडा जाऊ दिला जाणार नाही आहे आणि अशा प्रकारचं आम्ही काम करतो. आता जरा दोन मिनिटं यांना मला मार्गदर्शन करू दे.
तर या ठिकाणी आपण ब- पाहतोय मंत्री महोदय मंत्री महोदय आपण गेल्या तीन निवडणुकांमध्ये म- पिछाडीवरती महाड शहरातून राहिलेला आहात, आघाडीवरती राहिलेला आहात, मात्र यावेळेस आपण पिछाडीवरती होतात, मात्र नगराध्यक्ष पद आपण जिंकून ही महानगरपालिका आपल्या ताब्यात घेतली, कसं पाहताय?
कसं पाहतोय म्हणजे मला सांगितलं आहे, राजकारणात कधी काय चमत्कार होईल सांगू शकत नाही, पण यावेळेला मला बऱ्याचशा लोकांनी सहकार्य केलेलं आहे आणि म्हणून करता हा विजय आमचा निश्चित होताच. परंतु आम्हाला आणखीन एक चार ते पाच सीट, कारण माझा अंदाज होता तेरा सीट आमच्या निवडून येणं अपेक्षित होतं. काही फरकामध्ये ज्या सीट पडल्यात ते आता माझे जे काही सहकार्य आहेत त्यांना पण आम्ही कसं ॲडजस्ट करायचं ते बघू.
चार सीटा, आठ सीटा या ठिकाणी लागल्या आहेत, मात्र अजून अ, आपल्याला सत्ता स्थापन करण्यासाठी कमी पडतात, कसं पाहताय याकडे?
जरा दोन मिनिटं. नगराध्यक्षाची सत्ता स्थापन करायला लागत नाही, परंतु ज्या काही कमिट्या आहेत त्यासाठी लागतात. तर ठीक आहे, जे आहे ते आहे, ते स्वीकारणं गरजेचं आहे. ते बघूया आता, दूध का दूध पाणी का पाणी करून टाकू.
महाड पाठोपाठ न- श्रीवर्धनची नगरपालिका देखील अ, अ, राष्ट्रवादीच्या ताब्यातून गेले, कसं पाहताय याकडे?
गेली नाही ती घेतली आम्ही. चलो,
बरं, या ठिकाणी महाडमध्ये येऊन तटकरेंनी आपल्यावरती अ, टीका करत असताना लाल भिंगाचा चष्मा, जाड भिंगाचा चष्मा आणि दुर्बीण असा अ, ब- आरोप केले होते की विकास दिसत नाही, कसं पाहताय याकडे?
नाही तो आता त्यांना दिसल आम्ही खरोखर विकास केलेला होता आणि तो जनतेने स्वीकारला आहे. त्याच्यामुळे तटकरेंनी काय बोलावं काय नाही ते त्यांच्याकडे. चल बस.
ओके, गेल्या पंचवीस वर्षाचा वनवास बरेच शेटनी काढून टाकलेला आहे आणि त्यांच्या रूपाने मी नगराध्यक्ष झालेलो आहे.
ओके.
महाडकर नागरिकांनी भर भरघोस मतांनी दिलेला आहे आणि आता आमचं कार्य चालू होणार आहे आणि रायगड जिल्ह्यामध्ये शेठचा अजून चांगल्या प्रकारे काम करतील ह्या अपेक्षेने विकास शेठ आणि भरत शेठ यांच्या आशीर्वादाने महाडकरांनी सगळ्यांच्या नागरिकांनी मी नगराध्यक्ष झालेलो आहे आणि हा विजय महाडकर जनतेचा आहे.